नायट्रोजन आणि पोटॅशपेक्षा फॉस्फरसची कमतरता ओळखणं अतिशय कठीण असते. जोपर्यंत फॉस्फरसची कमतरता आली हे लक्षात येतं तोपर्यंत बराच उशीर झालेला असतो. त्यानंतर स्फुरदयुक्त खते देऊन पण काहीच उपयोग नसतो. त्यामुळे वार्षिक पिकांमध्ये स्फुरदयुक्त खतांचा वापर योग्य प्रकारे करणं आणि योग्य वेळेस करणं महत्त्वाचं असतं. नमस्कार मित्रांनो, मी आहे योगेश कामथे आणि माझ्या श्री ॲग्रो मराठी यूट्यूब चॅनलवरती मी आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसलं तर प्लीज खालची सबस्क्राईबची बटन प्रेस करून चॅनलला सबस्क्राईब करा. फॉस्फरसच्या कमतरतेची प्रामुख्याने जाणवणारी लक्षणे म्हणजे झाडांच्या मुळांची योग्य वाढ न होणं, झाड अशक्त आणि मलूल दिसणं, फुलधारणा कमी होणं, फळगळ होणं. काही पिकांमध्ये जसे मक्यामध्ये स्फुरदची कमतरता आल्यास पानाच्या मागची बाजू गर्द निळी पडते, फोटोमध्ये बघता येईल. फॉस्फरस झाडांमध्ये खूप जास्त प्रवाहित असतो. जेव्हा झाडामध्ये फॉस्फरसची कमतरता येते तेव्हा जुन्या पेशीमधला फॉस्फरस नवीन पेशीकडे प्रवाहित होत असतो. फॉस्फरसच्या कमतरतेमुळे एकंदरीत उत्पन्नामध्ये फार मोठी घट येते, फळांची प्रत खालावते, तसेच पीक योग्य वेळेस परिपक्व होत नाही. जमिनीमध्ये फॉस्फरस असला तरी तो झाडांना उपलब्ध होत नाही. फॉस्फरस हा खूप जड घटक असतो, त्यामुळं स्फुरदयुक्त खत देताना शक्यतोवर पिकांच्या मुळांच्या कक्षेत देणं जरुरी असते. स्फुरदयुक्त खत दिल्यानंतर सुद्धा त्यातील फक्त वीस ते पंचवीस टक्केच स्फुरद झाडांना मिळतो. कारण असे बरेच घटक असतात जे फॉस्फरसला झाडांना उपलब्ध होऊ देत नाही, जसे पाण्याचा पी एच खूप कमी किंवा खूप जास्त असणे, जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण जास्त असणे, चुनखडीयुक्त जमिनीमध्ये फॉस्फरस झाडांना उपलब्ध करून देणं खूप जिकरीचं बनतं. तसेच वातावरणातील बदल व तापमान याचासुद्धा फॉस्फरसच्या उपलब्धतेवरती परिणाम होतो. जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थाची कमी असणं तसेच सेंद्रिय कार्बनची कमी असल्यास फॉस्फरसच्या उपलब्धतेवरती परिणाम होतो. जमिनीचा पी एच साडेपाचपेक्षा कमी असल्यास फॉस्फरस जमिनीतील लोहासोबत तसेच ॲल्युमिनियमसोबत रिॲक्ट होऊन पाण्यात न विरघळणारे कंपाऊंड्स तयार होतात. तसेच जमिनीचा पी एच आठपेक्षा जास्त असल्यास फॉस्फरस जमिनीतल्या कॅल्शियमसोबत रिॲक्ट होऊन कॅल्शियम ट्रायफॉस्फेटसारख्या पाण्यात न विरघळणाऱ्या कंपाऊंडमध्ये रूपांतरित होतो. कॅल्शियम ट्रायफॉस्फेट म्हणजे जवळजवळ प्लास्टर ऑफ पॅरिस, जे पाण्यात विरघळत नाही. साडेसहा ते साडेसात या पी एचमध्ये स्फुरदची उपलब्धता सगळ्यात जास्त असते. फॉस्फरस चांगल्या प्रकारे उपलब्ध व्हावा यासाठी स्फुरदयुक्त खतांसोबत स्फुरद विरघळणारे जीवाणू म्हणजेच पी एस बी तसेच मायक्रोरायझायुक्त सेंद्रिय खतांचा वापर करणे फायद्याचे ठरते. तसेच जीवाणूंची कार्यक्षमता वाढवण्यासाठी शेतात सेंद्रिय पदार्थाचा वापर वाढवणे गरजेचे असते. जसे चांगले कुजलेले शेणखत व हिरवळीची खते वापरण्यामुळं स्फुरद योग्य प्रकारे उपलब्ध होतो. फॉस्फरसचा पुरवठा करण्यासाठी मार्केटमध्ये बरीच रासायनिक खते उपलब्ध आहेत.
जसे एस एस पी म्हणजे single super phosphate. S S पीमधून तुम्हाला फॉस्फरस कंटेंट सोळा ते वीस टक्क्यांपर्यंत देता येतो. सोबतच कॅल्शियम कंटेंट अठरा ते एकवीस टक्के व सल्फर कंटेंट अकरा ते एकवीस टक्क्यापर्यंत मिळतो. पण एस एस पीमधील अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्यासाठी पेरणीच्या आधी देणं गरजेचं असतं, कारण एस एस पीमधील अन्नद्रव्य झाडांना खूप उशिरा मिळतात. त्यानंतर क्रमांक येतो डी ए पीचा म्हणजेच डाय अमोनियम फॉस्फेट. स्फुरदयुक्त खतांमधील अत्यंत प्रसिद्ध असलेले हे रासायनिक खत आहे. यामधून अठरा टक्के नायट्रोजन आणि छेचाळीस टक्के फॉस्फरस मिळतो. तसेच इतरही रासायनिक खतांमधून फॉस्फरस उपलब्ध करून देता येतो, जसे ammonium phosphate, ammonium phosphate sulphate. यामध्ये बऱ्याच प्रकारच्या ग्रेड बाजारात उपलब्ध आहेत, जसे वीस वीस झिरो, वीस वीस झिरो तेरा, एकोणीस एकोणीस एकोणीस, सोळा सोळा सोळा, सतरा सतरा सतरा, पंधरा पंधरा पंधरा, अठरा अठरा दहा, बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा, अठ्ठावीस अठ्ठावीस शून्य, चोवीस चोवीस शून्य. आणखी बऱ्याच प्रकारची रासायनिक खते बाजारात उपलब्ध आहेत. तसेच विद्राव्य खते म्हणजे वॉटर सोल्युबल खतेसुद्धा फॉस्फरस उपलब्ध करून देण्यासाठी वापरता येतात, जसे M A P. M A P म्हणजे मोनो अमोनियम फॉस्फेट, ज्याला आपण बारा एकसष्ट झिरो म्हणतो. त्यानंतर येतो युरिया फॉस्फेट सतरा चव्वेचाळीस झिरो. तसेच एम के पी म्हणजे मोनो पोटॅशियम फॉस्फेट, ज्याला आपण सोप्या भाषेत झिरो बावन्न चौतीस म्हणतो. या तिन्ही ग्रेडमधून फॉस्फरसचा सप्लाय झाडांना फवारणीमधून किंवा ड्रिप इरिगेशनमधून करून देता येतो. यासोबतच वॉटर सोल्युबल खतामध्ये बऱ्याच ग्रेड उपलब्ध आहेत, जसे एकोणीस एकोणीस एकोणीस, अठरा अठरा अठरा, सोळा आठ चोवीस, तेरा चाळीस तेरा. या ग्रेडसुद्धा फवारणीमधून तसेच ड्रीपमधून पिकांना देता येतात. फॉस्फरसयुक्त रासायनिक खते देताना काही गोष्टींची काळजी घेणं खूप जरुरी असते, जसे फॉस्फरसची रासायनिक खते देताना फेकून म्हणजे विस्कटून देऊ नका. शक्यतोवर सीड ड्रिलमधून किंवा सरत्याने पेरणी करून ही खते द्यायला हवी, जेणेकरून दिलेली खते ही झाडांच्या मुळांच्या कक्षेत राहून झाडांना स्फुरद जास्तीत जास्त प्रमाणात मिळेल. दिलेलं खत हे मातीआड झालं पाहिजे याची काळजी घेणं आवश्यक असतं. तसेच विद्राव्य खत म्हणजे वॉटर सोल्युबल खत ड्रीपमधून देताना किंवा फवारणीमधून देताना या फॉस्फर फॉस्फरसयुक्त खतांसोबत कॅल्शियमयुक्त खते किंवा झिंकयुक्त खते देण्याचे टाळावे, कारण फॉस्फरस आणि कॅल्शियम एकत्र आल्यास प्रेसिपिटेशन म्हणजे द्रवपदार्थ आणि सॉलिड पदार्थ वेगवेगळे होतात. यालाच आपण औषध फुटणं असं म्हणतो. असं झाल्यास संपूर्ण खताचं द्रावण हे वाया जातं. तर मित्रांनो, ही होती फॉस्फरसयुक्त खताबद्दल माहिती. माहिती आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन माहिती घेऊन. धन्यवाद मित्रांनो.